निसर्गाने प्रत्येकाला वेगवेगळ्या कला दिल्यात. आपल्या शरीर रचनेनुसार, आपल्या आपल्या गरजेनुसार पशुपक्ष्यांना, कीटकांना, प्राण्यांना ह्या निसर्गाने आपल्या आपल्या परीने कला दिल्यात. तर त्याच प्रकारे आपण एक छोटंसं चिमणीचं घरटं बघतोय की ते इतकं सुंदर आणि अशा अवस्थेमध्ये, अर्धवट अवस्थेमध्ये आहे, ते ते बनायला चालू आहे. तर त्याला सुगरणीचा खोपा असंही म्हटलं जातं. तर हे बघा, एक सुंदर खोपा तुम्हाला बघायला मिळेल. हा बघा, पुन्हा माझ्याकडे कॅमेरा घे, मी सांगतो त्याबद्दल. सध्या पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडतोय, तर चिमण्या त्यांच्या निवाऱ्यासाठी ते खोपा बनवतात, त्यांच्या राहण्यासाठी घर बनवतात. त्याला साधारणतः एक महिना तरी लागतो कमीत कमी. जर हे घरटं उन्हाळ्यात बनवलं तर ते वाळलेल्या काड्यांपासून असतं आणि हेच घरटं जर तुम्ही त्यांनी पावसाळ्यात बनवलं तर ते हिरव्या काड्यांपासून बनवलेलं असतं.